श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत चतुर्दशी श्री गणेशांना या पवित्र दिवशी अर्पण करा ही वस्तू. मुलांची बौद्धिक प्रगती, सुख संपन्नता, घरात आरोग्य आणि विपुलतेने भरणारा हा पवित्र दिवस श्री गणेशांना अर्पण करा. त्या श्री गणेशांना प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करा. श्री गणेशांना 21 दुर्वा ज्या हळदीच्या पाण्यात स्पर्श करून श्री गणेशांना वाहताच होईल गणेशांचा आशीर्वाद मुलांसाठी येईल. अभ्यासात अधिक यश, विद्यादायी श्री गणेश होतील कृपाळू आणि होईल अभ्यासात मुलांची प्रगती. मुलांसाठी आईने सुद्धा हा उपाय केल्यास अधिक विद्यादायी श्री गणेश प्रसन्न होऊन मुलांना आशीर्वाद अर्पण करतील असे शास्त्रात सांगितले आहे. कर्ज असो किंवा संकट दूर करण्यासाठी श्री गणेशांना अर्पण करा ही एक पुढील वस्तू जी श्री गणेशांना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे लाल सिंदुरी कलरचे जास्वंदाचे फूल. हे अत्यंत श्री गणेशांना प्रिय आहे असे शास्त्रात सांगितले आहे. जेव्हा आपण लाल पुष्प अर्पण करताना देवाला जी काही प्रार्थना करतो त्यात जर तुमच्यावर कर्ज आहे किंवा खूप काही त्रास आहेत, क्लेश आहेत, ते दूर करण्यासाठी प्रार्थना केल्यावर हे पुष्प अर्पण करताना मनोभावे प्रार्थना केल्यास श्री गणेश प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असे कित्येक भाविकांचे अनुभव आहे. शास्त्रात श्री गणेशांना अर्पण केल्या जाणाऱ्या दुर्वा आणि हे लाल पुष्प अत्यंत श्री गणेशांना प्रिय असल्यामुळे अनंत चतुर्थी दिवशी जर तुम्ही प्रेमाने श्रद्धेने श्री गणेशांना अर्पण केल्यास श्री गणेश प्रसन्न होऊन आशीर्वाद तुमच्यावर बरसवतील. तेव्हा नक्कीच अनंत चतुर्थी दिवशी ज्यांना कुणाला श्री गणेशांना प्रसन्न करून घ्यायचे आहे त्यांनी अवश्य हा उपाय करून पहा आणि सुख, समाधान, प्रगती आपल्या जीवनात आकर्षित करा. त्याचप्रमाणे श्री गणेशांना मोदकही अत्यंत प्रिय आहे. जेव्हा जेव्हा माता पार्वती श्री गणेशांना मोदक अर्पण करायचे तेव्हा श्री गणेश ते प्रेमाने, उत्सुकतेने आणि आनंदाने ग्रहण करायचे असे गणेश पुराणात सांगितले आहे. जर तुम्हीही श्री गणेशांना प्रसन्न करू इच्छिता, तुमचे इच्छित मागू इच्छिता, इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवंताला त्या मोदकांचा नैवेद्य दाखवू इच्छिता तेव्हा श्री गणेश तुमच्यावरही कृपादृष्टी बरसवतील यात काहीही शंका नाही. पुराणात सांगितले आहे.
जे कोणी श्री गणेशांना अनंत चतुर्थी दिवशी मोदकांचा 21 मोदकांचा नैवेद्य अर्पण करतात त्यांच्या सर्व काही मनोकामना श्री गणेश पूर्ण करतात. तुम्हीही तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव येण्यासाठी जर श्री गणेशांची आराधना करत असाल, अथर्व शीर्षाचे पठण करत असाल तर नक्कीच श्री गणेशाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहील. तुम्ही ज्या ज्या इच्छा व्यक्त कराल त्या सर्व काही पूर्ण होताना तुम्ही अनुभव कराल. तेव्हा नक्कीच अनंत चतुर्थी दिवशी तुम्ही यापैकी सांगितलेल्या उपायांपैकी सर्व काही करू शकता किंवा जमेल ते करू शकता. त्यामुळे तुमच्या जीवनात सुख, संपन्नता आणि आनंद श्री गणेश प्रदान करोत, हीच श्री गणेशाचरणी प्रार्थना. ही माहिती, हे उपाय तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच ओम स्वामिनीला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.